GS सेंटरमध्ये आपला सर्वांचं मी दीपक सर स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका विद्यार्थ्याची या ठिकाणी माहिती घेणार आहोत, जी की बालवैज्ञानिक उत्तुगतेज बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा UISC exam ही परीक्षा पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परीक्षा होते आणि या परीक्षेमार्फत खूप सारे विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामधून त्या एक्झाम देत असतात आणि त्या परीक्षेमध्ये आपल्या क्लासचा विद्यार्थी सुमित माने आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यात दुसरा त्या ठिकाणी आला. त्याबद्दल सर्वात प्रथम त्याचं आमच्या क्लासमार्फत आणि सर्व विद्यार्थ्यांमार्फत आणि सर्व शिक्षकांमार्फत त्यांचं स्वागत करतोय. आणि गेले 5 वर्षापासून UISC exam पूर्ण महाराष्ट्रामध्ये शास्त्रज्ञ घडवण्याचा त्या ठिकाणी आपल्या उपक्रमामधून प्रयत्न करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणजे बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा. परीक्षा थोडी अवघडच असते आणि त्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी टॅलेंट दाखवतात त्या ठिकाणी त्यांना इस्रो जे आहे, इस्रोचं मुख्यालय ॲक्च्युली बँगलोरमध्ये आहे पण त्याची सब ब्रँच अहमदाबादमध्ये आहे, त्या ठिकाणी त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्या ठिकाणी व्हिजिट देण्याचं किंवा एक अभ्यास सहल त्या ठिकाणी संस्थेमार्फत त्या ठिकाणी अरेंज केलेली असते. त्यातून त्यांना बरंच भावी पिढीसाठी किंवा भावी करिअरसाठी त्यांना त्यातून प्रेरणा मिळते की शास्त्रज्ञ होण्याची कल्पना, एक प्रेरणा त्यांच्यामध्ये जागृत होते आणि ते शास्त्रज्ञ बनू शकतात, लक्षात घ्या भावी पिढीमध्ये. तर अशाच प्रकारे आज आपण आपल्या या व्हिडिओमार्फत राज्यामध्ये येणारा सुमित माने याचा जरा थोडक्यात त्या ठिकाणी 17 ऑगस्टला अभ्यास सहल त्या ठिकाणी गेली होती. आज नुकतीच त्या ठिकाणी 22 तारीख आहे आणि आज त्या ठिकाणी अभ्यास सहल पूर्ण होऊन त्या ठिकाणी तो आज आलेला आहे आणि त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याचा एक्सपिरियन्स कसा होता, त्याचा अनुभव कसा होता या व्हिडिओमार्फत आज आपणास त्या ठिकाणी माहीत होणार आहे, जेणेकरून सर्वांनाच या व्हिडिओमधून प्रेरणा मिळेल आणि तुम्ही पण त्या प्रकारे अभ्यास करून या अशा प्रकारच्या अभ्यास सहलीसाठी जाल आणि निश्चितचपणे एक शास्त्रज्ञ बनून त्या ठिकाणी आपल्या भारताला पुढे नेण्याचा आपण प्रयत्न कराल. चला तर आपण सुमित माने याच्याकडे जाऊया आणि त्यानं कशा प्रकारे त्या ठिकाणी गेल्यानंतरनं <clears throat> त्या ठिकाणी त्याचा अनुभव काय काय होता, त्या ठिकाणी कशा प्रकारे त्याला माहिती मिळाली हे त्याच्याकडूनच पाहूया.
आम्ही 17 ऑगस्ट दुपारी 4 वाजता इथून हातकणंगले इथून स्टॉपवरून निघलो होतो. आम्ही सांगली, मिरज असं करत करत आम्ही जवळा बाजार 18 ऑगस्टला दुपारी 1:30 वाजता आम्ही पोचलो. तेथे आम्ही जेवण करताना आम्हाला भीती वाटत होती की शास्त्रज्ञांसोबत कसं बोलावे. मग आम्ही सरांना ती जरा माहिती सांगितली. मग त्यांनी म्हणले आम्हाला मार्गदर्शन केले की त्यांनी मनात भीती न ठेवता आपण संवाद साधला पाहिजे, कारण ह्यातूनच आपली भावी पिढी सायंटिस्ट बनू शकते. त्यामुळं आम्ही मार्गदर्शन हे घेतल्याबद्दल आम्हाला जरा प्रेरणा जागृत झाली. त्यामुळं आमची मनातील भीती संपलीच. मग आम्ही जवळा बाजारहून जवळा बाजारमध्ये आम्ही जर त्यांच्या घरापाशी गेलो तेव्हा त्यांनी म्हणले त्यांच्या संस्थेला त्यांना लाभलेले पाहुणे म्हणजेच श्रीमान महोदय मुख्यालय विवेकजी संदीप घोरपडे म्हणून होते. त्यांनी आम्हाला म्हणले की आपण असेच पुढं पुढं जात जाऊ व त्यांना असंच आपण भावी पिढी म्हणून आपण सायंटिस्ट बनू शकतो. त्यामुळे त्यांनी असं मार्गदर्शन केले. परत त्यांनी मग आम्ही तिथून निघाल्यानंतर आम्ही डायरेक्ट गुजरातमध्ये निघायला लागलो. मग गुजरातमध्ये पोचल्यानंतर आम्हाला तिथे सगळी इस्रो अहमदाबादमध्ये आम्हाला जायला भेटले. मग इस्रो अहमदाबादमध्ये आम्हाला एकतर चंद्रयान 3चं मॉडेल बघायला मिळाले व त्यातील उपयोग केलेलं क्रायोजेनिक इंजिनचं मॉडेलसुद्धा तिथं होतं. मग नंतर ना आम्ही तिथं विक्रम साराभाई यांचे चित्र, फोटो, परत पुतळे तेन बघायला मिळाले. परत तिथं आपली इस्रो कंपनी ही केव्हा स्थापित झाली, परत तेव्हा त्यानंतर आम्हाला तेथील कर्मचाऱ्यांनी आम्हाला सर्व माहिती दिली व तेथील आम्हाला की नाही सर्व माहिती देत असताना त्यांनी आम्हाला सांगितले सॅटेलाईट म्हणजे काय. सॅटेलाईट म्हणजे आपल्याला त्यातून आपल्याला टेलिकम्युनिकेशन त्यांना आपण अर्थ ऑब्झर्वेशन करू शकतो, त्यात आपल्याला त्यांना आपण संवाद त्यांना साधू शकतो, असं त्यांनी भरपूर माहिती दिली. मग त्यांनी म्हणले आम्हाला प्रश्न विचारल्याशिवाय आपण पुढं जाऊ शकत नाही, चुकल्याशिवाय आपल्याला काय समजत नाही. मग आम्ही तीच प्रेरणा घेऊन आपण प्रश्न विचारालतोच. मग त्यातच आम्ही त्यांनी एक व्हिडिओ दाखवला आम्हाला की जसं जसं आपण अंतराळ विभागात आपण पाहू तसं तसं आपल्याला सगळी माहिती अंतराळातील मिळते. आपण मार्समध्ये गेलतो तेव्हा मंगळयान म्हणतात आपण त्याला, जसे की मॉम म्हणून म्हणतात त्याला. मग आपण मंगळयानमध्ये गेलतो, मंगळयान आपण गेलतो ते पहिल्याच ह्याच्यामध्ये आपण सक्सेसफुल जातो. ते आपल्या देश विश्वामध्ये पहिले हे होतं, म्हणून आपल्याला ते प्रेरणा म्हणून ते आपल्याला हे ठरलं झालं. मग त्यापासून आपल्याला 2000ची ही नोट होती ना आपली, त्याच्या पाठीमागं मंगळयानचं चित्र होतं की नाही, त्याच्यामागचं कारण हेच होतं की आपण पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण सक्सेस झालो होतो की मंगळावर पहिल्यांदाच आपण पोचलो होतो. मग नंतर ना आम्ही चंद्रयान 1 म्हणून पाठवलं होतं, त्यात 11 हे होती, 11 स्टेशन होती, त्यातली 6 अदर कंट्रीज होती आणि 5 आपली इंडियाची होती. त्यातील अमेरिकेचं जे स्टेशन होतं ना, त्याने आपल्याला वॉटर मॉलिक्युल्स बर्फा रूपांतरात ते आपल्याला चंद्रावर सापडलेली, ते आपलं पहिलं सक्सेस होतं. मग नंतर ना आपण चंद्रयान 3 आपण 23 ऑगस्टला आपण सॉफ्ट लँडिंग केलं ना, त्याला आपण तो दिवस साजरा करतो. मग त्याने आपल्याला इस्रोबद्दल आणि तळघरात नेऊन आम्हाला त्याच्याबद्दल अनेक माहिती दिली. परत आपलं ध्रुवीय सॅटेलाईट असतात ते कसे फिरतात, परत ते ध्रुवाकडून दुसऱ्या ध्रुवाकडे जाताना त्यांची सगळी मुवमेंट ते आपल्याला दाखवतात, तिथं प्रतिकृती होती. परत तिथं आपलं प्रत्येक प्रत्येक ग्रहावरील वजन चेक करायला आपल्याला तिथं वस्तुमान ते करतायला एक वजन होतं. परत नंतर तिथे एक आपल्याला रॉकेट साईट बघायला मिळेल, जिथे आपल्याला की नाही आपल्याला हे बघायला मिळेल की आपल्याला अनुभव होईल की तिथं आपण खरोखर आपण अंतराळात आहोत असं वाटते. मग नंतर ना आम्ही सायन्स सिटीमध्ये गेलो. सायन्स सिटीमध्ये गेल्यावर आम्हाला वाटलं जरा इथं आता काय तर असेल, सायन्सबद्दल काय तर माहिती देतील. पण जरा ती दुपार होती, त्यामुळे तिथं जरा थांबलेलं. मग तिथं काम चालू होतं जरा. मग नंतर ना तिथं प्लॅनेट अर्थ त्यांना बघितलो आम्ही. प्लॅनेट अर्थमध्ये काय होतं, प्लॅनेट अर्थमध्ये की नाही तिथं अर्थबद्दल सगळी माहिती होती. अर्थमध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टी अजून खोजू शकतो. परत आपण महासागराबद्दल आपण तिथं 3%च आपण आत खोल जाऊ शकलो आहे. अजून आपण महासागराची अजून एवढी माहिती नाही आपल्याला, म्हणून आता मग तिथं काम चालू आहे. मग अजून ते पुढं जाऊन आम्ही काम करून तिथं आणि सगळी माहिती देईल. मग नंतर ना आम्ही ॲक्वेटिक गॅलरीमध्ये गेलो. तिथे आपल्याला सगळी म्हणजे प्राण्यांबद्दल, महासागरातील प्राण्यांबद्दल, समुद्रातील प्राण्यांबद्दल सगळी माहिती मिळते. तिथं आपल्याला शार्क ते लहान माशापर्यंत आपल्याला माहिती मिळते. तिथं ते कुठे कुठे सापडतात, कुठल्या महासागरात, त्यांचं सगळं माहिती देतात. त्यांचे खानपान, परत त्यांचं राहणीमान, त्यांचं सगळं तिथं दिलेले होते. आणि त्यांच्या वॉटर टँकमधली जी साफसफाई होते ना, ती अत्यंत अत्यंत चांगल्यापणाने होते. आणि तेथील कर्मचारीसुद्धा असं जास्त हे स्ट्रिक्ट होते, कारण त्यांनी जर काहीतरी धोका दिला तर ते प्राणी असं विचलित होऊन ते हिंसक बनू शकतात. त्यामुळे त्यांनी मोबाईल फोनचं टॉर्च त्यांनी बंद करायला लावलेली. त्यामुळे मोबाईल फोन आम्हाला अलाउड नव्हता लहान मुलांना, त्यामुळं आम्हाला व्हिडिओ घेता आला नाही. तो सरांना घ्यायला लागला, त्यामुळं ते आम्हाला इस्रोच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आम्हाला ते पाठवायला आला. आणि नंतर ना आपल्याला व्हिडिओ मिळाल्यानंतर आपल्याला दिसेल की त्यात शार्क जास्त प्रकारे शार्क असतात. शार्क जसं जसं आपण त्याला आपण जास्त त्रास देईल तसं ते हिंसक बनतो. ते शार्क जसं हिंसक बनतात ना, ते आपल्याला खातात, पण खरं प्रेमाळपणाने आपण केलं त्याला तर काय त्याला तो आपल्याला हा असं हिंसक करू शकत नाही आपण. मग नंतर ना आपण त्याच्या ऑर्का म्हणून एक डॉल्फिन आहे, ती सर्वात मोठी डॉल्फिन म्हणजे ऑर्का आहे, त्याच्याबद्दल पण माहिती दिली होती. ऑर्का ही की नाही समुद्रात म्हणजे महासागरात राहतात, ती पण कुठं माहिती आहे, पॅसिफिक ओशियनमध्ये राहतात, तिथं माहिती दिली होती. परत शार्कबद्दल पण व्हरायटी होती तिथं, कुठले कुठले शार्क होतात, जसे की टायगर शार्क म्हणून त्यात एक असतो, तो जास्तच हिंसक असतो, कारण तो त्याला की नाही भूक लागली की नाही तो काय पण सापडेल ते खाऊ शकतो, म्हणून तो आता ते टायगर शार्कला आपण जास्त जवळ घेत नाही, त्यामुळे तिथं ठेवलं नव्हतं ते. परत आपल्याला तिथं बघायला भेटेल की आपण खाली जमिनीवर असलो की नाही वरती पाणी दिसतं, म्हणून तिथं जरा भीती पण वाटते. म्हणून तिथं मग सरांनी सांगितले तिथं काच आहे, त्यामुळे तिथं आपल्याला काय ते पाणी काय येणार नाही. मग नंतर ना आम्ही फिरून फिरून आल्यानंतर ना आम्ही दमलो होतो, त्यामुळं एनर्जी पार्कमध्ये गेलतो. तिथे की नाही इलेक्ट्रिसिटी कशी प्रोड्यूस तयार कशी करतात, प्रोड्यूस कशी तयार करतात, तशी मॉडेल होती, तिथं मॉडेल्स तयार केली होती. जसं की तिथं आपण धरण असतात की नाही, त्यातून आपल्याला इलेक्ट्रिसिटी कशी तयार करता येईल तशी त्याची माहिती दिली होती. परत त्याच्यानंतर आम्ही नेचर पार्कमध्ये गेलतो, तिथं फाउंटेन होतं, फाउंटेनपासून तिथं फवारे चालू होते, त्यामुळे तिथं आकर्षित होते लोक. आणि परत तिथं असं आकृती तयार केली होती की जसं की चित्ता, बिबट्या, हिरण अशी आकृत्या होत्या. नंतर ना आम्ही अक्षरधाम मंदिर म्हणून होतं गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये, तिथं ते सध्या तर ते अक्षरधाम मंदिर स्वामीनारायण हे देव आहेत तिथले. त्यांनी की नाही 11 वर्ष असताना त्यांनी घर सोडले होते स्वतः, कारण त्यांचे वडील होते ना, त्यांनी मृत्यूला दान केले होते म्हणून सांगितले होते. मग नंतर ते शोधत त्यांनी मृत्यूदेव म्हणजेच यमराजकडे गेले होते, असं तिथं लाईट लेझर शोवरून दाखवलं होतं. तिथं म्हणजे जसं की आपण पाण्यावरून फवार करून तिथं लाईट लेझर असं पसरून तिथं चित्राकृती दाखवून आम्हाला ते दाखवलं होतं. मग नंतर ना आम्ही अक्षरधाम मंदिर फिरून आल्यानंतर ना आम्ही 20 तारखेला 5:30ला निघलो तिथून. मग तिथून आम्हाला निघल्यानंतर ना आम्हाला वाटलं आता घरात पोचल्यावर आता कशी माहिती त्यांना सांगायची ते, मग भीती वाटायला लागली होती. मग नंतर ना मग आम्ही निघलो, मग जरा कंटाळा झालता म्हणून आम्ही झोपून टाकलं होतं. मग नंतर ना आम्हाला सकाळी उठल्यानंतर ना फ्रेश व्हायला पाठवलं. मग नंतर नाश्ता ते सगळं चालूच होतं. तसंच आम्ही 22 तारखेला दुपारी 3 वाजता आम्ही करेक्ट 3 वाजता आम्ही घरात पोचलो. अशा तऱ्हेने आपण प्रेरणा होऊन असं सायंटिस्ट बनू शकतो. त्यामुळे आपण ह्या संस्थेला आपण असं परीक्षामार्फत आपण सायंटिस्ट होण्याची प्रेरणा घेऊया आणि आपण सायंटिस्ट होण्याची आपण प्रेरणा घेऊन हे आपण आपल्या देशाला महासत्ता देश म्हणून आपण करू शकतो. म्हणून आपण सायंटिस्ट होण्यासाठी आपण या परीक्षेला प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणून यासाठी आपण फॉर्म भरा लवकरात लवकर. धन्यवाद.